हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीन टिप्समध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. माझा अगोदरचा जो व्हिडिओ मी टाकला होता ज्याच्यामध्ये ब्लाऊजच्या सगळ्या डिझाईन्स मी दाखवल्या होत्या आणि पार्ट टू हवा असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगायला सांगितलं होतं, त्या व्हिडिओला अप्रतिम प्रतिसाद दिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. मी जसं म्हटलं होतं की पार्ट टूची रिक्वेस्ट आली तर मी नक्कीच तो पार्ट टू घेऊन येईल, तर त्याचप्रमाणे मी आजच्या व्हिडिओमध्ये अजून काही डिझाईन्स ज्या आहेत माझ्या ब्लाऊजच्या त्या तुमच्याशी शेअर करणार आहेत. होप सो तुम्ही त्या व्हिडिओप्रमाणे या व्हिडिओला सुद्धा खूप सारं प्रेम द्या. तर मग वेळ न दवडता सुरुवात करूयात आणि आजच्या या व्हिडिओमधील कोणत्या ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला जास्त आवडली हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. चला,
आजचा सगळ्यात पहिला जो ब्लाऊज आहे त्याची डिझाईन आणि त्या गोष्टी सांगते तर तो हा आहे. आता हा तुम्ही ब्लाऊज बघताय इरकल साडीवरचा, राजश्रीने मला ही भेट दिली होती साडी. आणि इथे बघाल तर ह्या साडीला मी काय केलं, कोणतेच बाहेरचे कोणते डिझाईन न करून घेता फक्त आणि फक्त त्याचे जे काठ आहेत त्याचा वापर केला आणि इथे गळ्यालाही अशी डिझाईन करून घेतली. इथे जर तुम्ही बघताय, पण माझं सजेशन गळ्याला डिझाईन शक्यतो नका करून घेऊ, ही अशी चौकोनी किंवा गोल करून घेतला तर बेटर आहे. कारण काय होतं, हे ब्लाऊज जर जर साडी चांगली असेल, अगदी तुम्ही प्रॉपर सिल्क घेतलात तर चांगली राहते, पण जर इरकल साड्या किंवा ज्या साड्या अगदी पाचशे सहाशे रुपयामध्ये मिळतात त्याच्यामध्ये जर अशी डिझाईन करून घेतल्या तर इथून पिचकण्याची शक्यता असते. आता ही साडी राजश्रीने महागाची घेऊन दिली होती मला प्युअर सिल्कमध्ये, तर त्याच्यामुळे म्हणून मी ही अशी डिझाईन करून घेतली गळ्याला. एका लग्नामध्ये मी ही नेसली होती आणि ह्याचा पाठीमागचा गळा जो आहे तर तो हा असा बनवलेला आहे मी, तुम्ही बघताय चौकोनी आणि त्याला असा काठ लावला आहे. काठ खूप म्हणजे भरपूर होते काठ. काही काही साड्यांना कसं असतं की फक्त ब्लाऊजला हातापुरते काठ दिलेले असतात, पण तिथे असं नाही आहे. चांगला होतं म्हटल्यानंतर मी पूर्ण असा ही हाताचा जो काठ आहे असा पूर्ण न लावता ह्यातला थोडासा जो भाग आहे तो लावायला सांगितला. खूप छान दिसतो ब्लाऊज. साडीचेच काठ तुम्ही वापरलेत तर अशा इरकल साड्यांना उठून दिसतात. बाकीचं काहीही एक्स्ट्रा वर्क करून नाही घेतलं तरी तरच चालतं, कारण अशा साड्यांना दुसरं काहीही वर्क इतकं चांगलं दिसत नाही, आज असं माझं पर्सनल मत आहे. आता हा ब्लाऊज ना ज्या साडी जी आहे याची, तर या साडीच्या सोबतच हा रनिंग ब्लाऊज होता आणि त्याच्यावरती हे असं वर्क होतं. आता हे कोणतं वर्क म्हणायचं मला इतकं लक्षात येत नाहीये. आपण नॉर्मली आरी वर्क वगैरे करून घेतो तर तशा पद्धतीचंच वाटतंय मला आणि हे खूप शायनिंग करतंय ब्लाऊज. तर मी दुसरं काहीही यावरती करून घेतलेलं नाही, कारण साडी जी आहे ना तर साडीच्या काठाला सेम असं डिझाईन आहे, सेम अशी सेम असं वर्क आहे. त्याच्यामुळे एक्स्ट्रा जर मी काही करून करून घेतलं ब्लाऊजला वगैरे तर ते खूप ओव्हर पॉवरिंग वाटतं, अतिशय एक्स्ट्रा वाटतं. त्याच्यामुळे मी काहीच करून घेतलं नाही. बॅक नेक जो आहे तो सुद्धा असा पानगळा ठेवला मी.
बॅक नेक पूर्ण पानगळा ठेवला, नॉर्मलच ठेवला, छान दिसतात. असं जर हातावरती वगैरे वर्क दिला असेल ना तर काहीही काम करून घेऊ नका ब्लाऊजवरती, फक्त हाताचं वर्क असंच राहू द्या. आणि ब्लाऊजचे जे गळे आहेत ना ते खूप सिंपल शिवून घेतले ना तर साड्यांना खूप चांगला लुक येतो. आता हा जो ब्लाऊज आहे साईडला तुम्ही फोटो बघताय, दोन वर्ष झाली या साडीला. एका एक्झिबिशनमध्ये मी ही साडी घेतली होती आणि त्याच्यासोबतचा ब्लाऊज जो होता हा पूर्ण प्लेन होता. मग मी पहिल्यांदा काय केलं, पूर्ण ब्लाऊज तसाच प्लेन शिवून घेतला आणि नंतर मग तो ब्लाऊज साडीवरती अजिबात चांगला दिसत होता. मी परत टेलरकडे नेऊन दिला आणि त्यांना म्हटलं की साडीचा जो कलर आहे येलो कलर आणि हा कलर मिक्स आहे थोडासा, तर तो मिक्स करून छान असे एम्ब्रॉयडरी धागा वर्क मला करून द्या. मग त्यांनी परत सगळा ब्लाऊज पूर्ण काढला आणि त्याच्यानंतर छान असं डिझाईन करून दिलं, हाताला सुद्धा आणि गळ्याला सुद्धा. इथं पानगळा ठेवायला सांगितलं आणि इथे बॅक नेक जे आहे बॅक हुक ठेवायला सांगून मी अशा पद्धतीचा नेक जो आहे तो करायला सांगितला. म्हणजे माझं तर मत, तुमच्या साडीचा ब्लाऊज, सिल्क साडीचा ब्लाऊज पूर्ण पे प्लेन असेल तर साडीमध्ये जे कलर आहेत ते कलर घ्या आणि त्याच्यानुसार असं धागा वर्क वगैरे करून घेतला तर साडीला सुद्धा खूप छान असा लुक सुद्धा येतोच. पण त्यासोबतच म्हणजे अगदी सिंपल असा सिल्क साड्या आपण ज्या घेतो ना तर महागाच्या तरी असतातच, पण त्या खूप सिंपल दिसतात दिसताना. ब्लाऊजवरती छान असं वर्क करून दिलं तर साडी खूप म्हणजे खूप उठून दिसते. नक्की ट्राय करून पहा. जो ब्लाऊज बघितला त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की प्लेन ब्लाऊज असेल तर त्याच्यासोबत तुम्ही डिझाईन करू शकता, पण जर तुम्हाला गळ्याला डिझाईन नको असेल तर तुम्ही काय करा, आता हा जो होता ना हा प्लेन पीस होता. ही साडी जवळजवळ तीन वर्ष झाली, तीन की तीन हा मी स्मिता शेवाळे यांच्या घरी गेले होते पाडव्याच्या दिवशी, तर त्या दिवशी ही नेसली होती पाडव्याच्या दिवशी. आता इथे हे जे वर्क आहे हे वेगळं करून घेतलं, तुम्ही बघताय हे सोनेरी धाग्याचं वर्क आहे छान, आणि मध्ये मध्ये अशा टिकल्या आहेत. ह्याचा बॅक नेक बघताय, मी राऊंड नेक करायला सांगितलं, मटका गळा आपण बोलतो. याच्यावरती त्यांनी हे जे वर्क करताना मला काय बोलले, तुम्ही हा ब्लाऊज कुठल्याही साडीवरती मॅच करू शकता, म्हणून भगव्या कलरची जरी साडी असली तरी आम्ही वर्क करताना हे असं केलं, कारण येलो कलर हा असा कलर आहे ना, पिवळा कलर, तो सगळ्या साड्यांच्या वरती छान मॅच होतो. अगदी ग्रीन कलरची साडी असेल, गुलाबी कलरची असेल, निळ्या कलरची असेल, जांभळ्या कलर, म्हणजे सगळ्याच साड्यांच्या वरती खूप छान मॅच करतो. म्हणून मी याचं जे डिझाईन आहे, म्हणजे नेहमी मगाशी मागच्या ब्लाऊजच्या वेळी काय म्हटलं की साडीमध्ये जो कलर असेल तर तो कलर घ्या. आता इथे हा भाग वेगळा दिसतो, कारण साडी जशी असेल त्याप्रमाणे आपण त्याच्यावरती वर्क जे आहे ते करून घेतलं तर ते बेस्ट ठरतं. वांगी कलरची माझी पैठणी आहे, राजश्रीच्या डोहाळे जेवणामध्ये मी नेसली होती आणि छान मस्त शायनिंगमध्ये होती. म्हणून मी काय केलं, मागच्या वेळेला पैठणीचा एक ब्लाऊज तुम्ही बघितलेला तर तुम्ही कसा शिवून घेतला होता. ह्यावेळी काय केलं की मी गळा सिंपल करायला सांगितलं, धागा वर्क मी इथे करायला सांगितलं, गळा असा गोल ठेवायला सांगितलं, म्हणजे स्क्वेअर स्क्वेअर नेक जो आहे त्याला कोपर जे असतात ते थोडेसे असे गोल करायला सांगितले आणि बॅक नेक सुद्धा मी पाठीमागचा गळा जो आहे तो सुद्धा असाच ठेवायला सांगितला.
फक्त एवढाच कलर ब्लाऊजमध्ये आल्यामुळे साडीसुद्धा खूप छान उठून दिसते. तर हे असंही करू शकता. आता मागच्या वेळेला पैठणीच्या ब्लाऊजमध्ये मी कसं सांगितलं होतं की बॅक नेक जो आहे तर असा जो होता त्याचा काठ, तर तुम्ही असा लावून घेतला होता, तर तसंही चालतं, कारण त्याच्यावरती मोराचे जे डिझाईन आहे तर ते होते. आणि दुसरं मी असंही सांगितलं होतं की एक एम्ब्रॉयडरी करून घेतली होती पूर्ण धागावर, तर त्याच्यामध्ये मोराचं सुद्धा मी एक करायला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. जर कोणी पाहिला नसेल तर त्याची मी लिंक देते, जरूर पाहून घ्या. तर हे असं मीही करून घेतलं होतं डिझाईन पूर्ण. हा जो ब्लाऊज आहे साईडला तुम्ही फोटो तर बघताय साडीचा, हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती मी अपलोड केला होता. हा इतका व्हायरल गेला होता व्हिडिओ, खूप लोकांना ही साडी आवडली होती. मी शॉर्टमध्ये देखील टाकलेला आहे यूट्यूबच्या, आणि खूप कमी किमतीमध्ये साडी ती इंस्टाग्रामच्या एका पेजवरून मी ही साडी मागवली होती आणि सेम मी माझ्या मावशीला देखील अशीच साडी मागवलेली आहे. आता हा ब्लाऊज, असे खूप सारे ब्लाऊज आपल्याकडे असतात म्हणजे प्रिंटेडमध्ये, तर यामध्ये कोणतंही वर्क करून घेण्याची काहीही गरज नसते, फक्त आणि फक्त ह्याला आपण पॅटर्न द्यावा लागतो. आता मी काय केलं, इथे पंचकोनी गळा करायला सांगितलं आणि हात जे आहेत ना तर असे पफ स्लीव्समध्ये ठेवून ह्याला प्लेट्स पाडायला सांगितलं. आता हे जास्त फुगत नाहीत, ब्लाऊज मध्ये तुम्ही फोटोमध्ये बघताय तर ते कसे दिसतात, आणि त्याचा जो काट आहे तो इथे त्यांना लावायला सांगितलं. टेलर्स चांगले असतील तर तुम्हाला तुमचे ब्लाऊज सुद्धा चांगले शिवून मिळतात. आणि जो काठ होता ब्लाऊजचा तर तो इथे पाठीमागे लावायला सांगितलं, कारण मला इथे कुठेही तो लावला असता तर काहीही अर्थ नव्हता. हे जर प्लेन असतं तर हे काठ डिझाईन करून मी काहीतरी पॅचवर्क करून घेतलं असतं, पण हे प्लेन नाहीये, पूर्ण प्रिंटेड आहे, त्याच्यामुळे आहे तसंच ठेवलं मी. आणि पाठीमागचा गळा सुद्धा व्ही नेक बन बनवून घेतला मी. तर टेलरचा नंबर खूप लोक मागत आहेत, तर डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेला आहे, तुम्ही चेकआउट नक्की करा. मागच्या व्हिडिओमध्ये एक आरी वर्क असलेला ब्लाऊज तुम्ही बघितला होता, तर ह्याही व्हिडिओमध्ये सेम आहे. तो ब्लाऊज जो होता तो वेगळीकडून शिवून घेतला होता, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं. हा ब्लाऊज माझे जे टेलर आहेत त्यांनी शिवलेला आहे. याला काय केलं मी, माझी साडी जी आहे ती ही अशाच कलरची सेम रनिंग साडी आणि हाही ब्लाऊज प्लेन होता, ह्याला फक्त हाताला असे काठ होते, बाकी काही नव्हतं. पूर्ण साडी प्लेन आहे याची. तुम्ही मी यात्रेचा ब्लॉग आहे त्याच्यामध्ये नेसलेली आहे ती साडी, तुम्ही पाहू शकता, फोटो सुद्धा बघताय. इथून हे पूर्ण आरी वर्क करून घेतले, गुलाबी कलरचं थोडं थोडं वर्क त्यांनी परत दिले फुलामध्ये. इथे हाताला मस्त अशा डिझाईन केलं त्यांनी, याच्यामध्ये खडे आहेत, साईडनं चमकीवाली डिझाईन असते ना प्ले ती आहे. हाताला मण्यांचं त्यांनी डिझाईन दिलंय पूर्ण इथं. आता याचा बॅकनेक बघा, हा सुद्धा खूप छान शिवलाय त्यांनी. तोही ग्रीन कलरचा ब्लाऊज माझा अप्रतिम शिवलेला आहे आणि हा सुद्धा, ह्याला सुद्धा अशी डिझाईन दिली. आरी वर्कचे ब्लाऊज कधीही आपण घरी धुवू शकत नाही, पाण्यातून काढले की ते काळे होतात, म्हणजे जे वर्क जे असतं ते, तर त्याच्यासाठी आपण ते ड्राय क्लिनिंगलाच द्यावे लागतात. म्हणून मी हे दोनच दोन दोनच असतील माझ्याकडे मे बी आरी वर्कचे, मी जास्त शिवून घेतलेच नाही. मला आवडतं पण हे खूप व्याप लागतात म्हणून. नाहीतर मग तुमचा कोणताही मोठा कार्यक्रम असेल तर नक्की आरी वर्कचा एखादा ब्लाऊज तुमच्यासोबत ठेवा, जो की सगळ्या साड्यांच्यावरती जाईल. आता हा जो ब्लाऊज आहे ह्या ब्लाऊजमध्ये मी काहीही करून घेतलेलं नाही, का अगदी काही. मी हा ब्लाऊज तुम्हाला का दाखवते तर आपल्या काही साड्या असतात, त्या साड्यांच्या सोबत ब्लाऊजला पूर्णच वर्क असतं आणि ते वर्क तशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज शिवावे लागतात. आपलं काय होतं की कधी कधी टेलर आपले म्हणतात की हे नाही बसत, ते नाही बसत, पण त्यांना सांगायचं की हे असंच बसवा, कारण ते बसतं, थोडासा त्यांना त्रास लागतो. नशिबाने माझे टेलर व्यवस्थित करून देतात, ते सांगतात हा मी करतो म्हणून. तर मग इथे त्यांनी ते जसं होतं तसं त्यांनी कमरेला इथं जोडलेलं आहे. गळ्याची डिझाईन, कारण हा गळा गोलच दिला होता आहे तसा काला ही केला, हा डिझाईन ही डिझाईन इथेच यायला पाहिजे होतं, तर ते सेम त्यांनी केलं. हाताची ही डिझाईन प्रॉपर त्यांनी करून दिली. त्यामुळे असे जेव्हा ब्लाऊज मिळतात तेव्हा त्या साडीवरचे ब्लाऊज शिवायला देताना चांगल्या टेलरकडेच शिवायला द्या, कारण अशा ह्या महागाच्या आपल्या साड्या असतात आणि त्याच्यानंतर जर ते ब्लाऊज बिघडले तर त्या साडीला काहीही अर्थ राहत नाही. याचा गळासुद्धा मी बॅक नेक जो आहे तो पानगळा ठेवायला सांगितला. पाठीमागे सुद्धा इथे वर्क छान आलेला आहे. ही साडी मला सचिननी गिफ्ट केली होती, मी यंदाच्या आमच्या पूजेमध्ये नेसली होती ही साडी. हा पांढऱ्या कलरचा ब्लाऊज खूप म्हणजे खूप जुना आहे, खूपच, जवळजवळ सहा ते सात वर्ष झाली मी हा ठेवलाय का. याची साडीचा मी ड्रेस शिवून घेतलेला आहे, हा ठेवलाय का. हा असा ब्लाऊज आहे ना, हा कुठल्याही साडीवरती खूप छान मॅच करतो, कारण याच्यावरती असलेले हे युनिक डिझाईन, ही चमकी, ही कितीतरी वेळा मी धुतलेला आहे ब्लाऊज, पण काहीही गेले नाही, तर खराब होत आलाय पण तरी सुद्धा मी वापरते. ही साडी परत काय मला मिंत्रावरती मिळाली नाही. पिंक कलरची एक साडी होती सॅटिनमध्ये आणि त्याचा हा ब्लाऊज असा होता. बोट नेक ठेवला होता मी, कारण हे कोणत्याही साडीवरती हा मॅच होतो म्हणून ठेवलेला आहे. तर तुम्ही इथे बघताय की इथून सगळं निघालेलं आहे, तरीही मी ते ठेवलेलं आहे. आणि याचा गळा सुद्धा सिंपल करून घेतला. इथे बघता इथे कलर सुद्धा लागलेला आहे. तर पूर्ण म्हणजे असा एखादा ब्लाऊज आपल्याकडे असेल, व्हाईट कलरचा ब्लाऊज अशामध्ये तर नक्की ठेवा, सगळ्या साड्यांच्या वरती मॅच होतो, कारण black colour, white colour, yellow colour हे कलर कॉम्प्लिमेंट तर देतातच साड्यांना, एक छान लुक तर देतातच साड्यांना, पण कुठल्याही जर तुमच्याकडे जास्त ब्लाऊज तुम्हाला ठेवायचे नसेल तर असे कलर नक्की ठेवू शकता. आणि असा जर ब्लाऊज असेल तर बेस्ट आहे तुमच्यासाठी. इथे तुम्ही बघताय त्याची डिझाईन कशी आहे ब्लाऊजची पूर्ण. आणि हा काय मला परत मिळाला नाही, मी त्या ब्लाऊजसाठी साडी घ्यायला बघत होते मिंत्रावरती, पण मला काही परत मिळालं नाही, त्यांनी स्टॉकमध्ये परत आणलंच नाही. आता हाही ब्लाऊज जो होता तर हा मी पीस घेतला होता, कारण माझी एक जी साडी होती तिचा असा गुलाबी कलरचा जो ब्लाऊज होता तो खराब झाला आणि खराब झाल्यानंतर ती साडी खूप चांगली होती, मग मला सेम तसा कलर पाहिजे होता. मी खूप शोधल्यानंतर मला असा हा पीस मिळाला आणि मग टेलर जे आहे त्यांच्याकडे जाऊन ती साडी येलो कलरमध्ये आहे, दसऱ्याला मी दोन वर्षापूर्वी नेसली होती, तर येलो कलर जो आहे तर तो मी इथे ला डिझाईन करून घेतली पिवळ्या कलरची पूर्ण, ज्याच्यामुळे साडीला तो ब्लाऊज चांगला मॅच होईल. कारण तो जो ब्लाऊज होता त्या साडीचा तर थोडा प्रिंटेडमध्ये होता, आपण बुट्टीमध्ये काम असतं ना तसं त्याचं काम होतं, तर याच्यावरती ते बुट्टीवर करता येणं शक्य नव्हतं कारण ते प्रिंटेड होतं.
त्याच्यामुळे मग मी विच-, विचार केला की हे असं करूयात. आणि हाही ब्लाऊज खूप छान मॅच झालाय त्या साडीवरती. तर असं करू शकतो, तुमच्या साडीचा एखादा ब्लाऊज जर असेल तो खराब झाला असेल आणि आता काय करायचं, साडीवरती पूर्ण मॅचिंग ब्लाऊजशिवाय साडीला शोभाही येत नाही, म्हणून नेहमी विचार काय करायचा, एकतर त्या साडीमधील, अ, जो कलर आहे तो कलर प्लेन ब्लाऊज घेऊन त्या साडीमधील त्या कलरची छान अशी एम्ब्रॉयडरी करून घ्यायची, नाहीतर मग ती साडी जर प्लेन असेल तर तशाच साडीमध्ये, अ, तशाच कलरमध्ये प्रिंटेड ब्लाऊज शोधायचा, तो छान मॅच होईल. दुसरा कोणताही तुम्ही जर मॅच करायला गेलात ना की हा त्या साडीमध्ये हा कलर आहे, मग तो कलरचा त्या कलरचा साडीमधल्या कलरचा तुम्ही ब्लाऊज म्हणजे एखादा दुसरा कलर दिसतोय तो ब्लाऊज मॅच करायला गेलात तर ते कॉन्ट्रास्ट होतं खूप, तो तेवढा चांगला लुक येत नाही. काही काही वेळेला हे मॅच होतं पण शक्यतो प्रत्येक वेळेला मॅच होत नाही ही ट्रिक. तर त्याला सिंपल गोल गळा ठेवायला सांगितलेला मी आणि बॅक नेक मी असा ठेवायला सांगितला होता. हा ब्लाऊज आहे, तर ही जी साडी होती तर मला विन हा हे एक इन्स्टा पेज आहे त्यांच्याकडून आली होती. ती हातमागावरती साडी वगैरे ते तयार करतात, अं, पण हँड इथे हात जो आहे याचा, तर इथे तुम्ही डिझाईन बघता मध्ये मध्ये ना तुम्हाला इथे एक मनीची डिझाईन दिसेल. हे दोन्ही साईडला चुन्या अशा घेऊन इथे मनी लावलेला आहे तो. आणि मागच्या गणपतीमध्ये मी ही साडी नेसली होती, याचा बोट नेक ठेवला मी, मध्ये एक बटन करून घेतलं समोरूनच आणि इथे बॅक साईडला पान गळाटून आहे तसंच ठेवलं, कारण जशी ही इरकल साडी होती त्यामध्येच ह्या साड्या अशा असल्यामुळे अशा जेव्हा प्लेन साड्या असतात पूर्णच प्लेन आणि त्याच्यावरती म्हणजे जे थोडा इथनिक लुक देतात, ट्रॅडिशनल लुक देणाऱ्या काही साड्या असतात, काही कलर असतात, तर त्याच्यासोबत जास्त छेडछाड न केलेलीच बरी अशी वाटते, ज्याच्यामध्ये इरकल साड्या येतात किंवा अशा कॉटनच्या साड्या येतात. म्हणून मी ही अशी डिझाईन करून घेतली. टेलरनी खूप छान न्याय दिला या ब्लाऊजला आणि ह्याचे काठ सुद्धा मी असे लावले. तन्वीने सुद्धा ही साडी नेसली होती कारण या साडीची उंची खूप जास्त होती आणि तन्वीने याच्यावरती ही साडी नेसून तिने एक साऊथ इंडियन लुक केला होता, खूप छान झाला होता. तर हा लास्ट ब्लाऊज आहे.
मग मंडळी, I hope so की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओ कोणता हवा हेही मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये मी भेटते, तोपर्यंत बाय बाय.